लातूर जिल्ह्यातील तालुका उदगीर येथील माननीय उपजिल्हाधिकारी साहेब यांच्या कार्यालयासमोर दिनांक 5/1/2026 रोजीपासून अखिल भारतीय छावा मराठा युवा संघटनेच्या वतीने न्याय मागण्यांसाठी उदगीर शहरात असलेले मनोज गॅस एजन्सी व उदयगिरी गॅस एजन्सी यांच्या विरोधात गेल्या अनेक महिन्यापासून तक्रार करूनही उदगीर तहसीलचे पुरवठा अधिकारी यांनी दोन्ही गॅस एजन्सी धारकावर कसल्याच प्रकारची कारवाई करत नसल्यामुळे जाणून बुजून दोन्ही गॅस एजन्सी धारकांना कारवाई करण्याचे टाळत असल्यामुळे दिनांक 12/1/2026 रोजी माननीय उपजिल्हाधिकारी कार्यालयाच्या इमारतीवरून उडी घेऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न छावा संघटनेचे तालुका संघटक बालाजी भोसले यांनी केला. आत्महत्येचा प्रयत्न करतेवेळी वेळीच पोलीस प्रशासनाने जाय मोक्यावर जाऊन संबंधित आंदोलकास आत्महत्या करण्यापासून वाचवण्यात पोलिसांना यश आले. परंतु अद्याप कसल्याही प्रकारची कारवाई करण्याचे प्रशासनाकडून कळवण्यात आले नसल्यामुळे माझे आमरण उपोषण यापुढेही चालूच राहणार असल्याचे मत प्रसिद्धी माध्यमांशी बोलताना आंदोलक व उपोषणकर्ते श्री बालाजी भोसले यांनी व्यक्त केले. यावेळी उपस्थित असलेले अखिल भारतीय छावा संघटनेचे तालुका अध्यक्ष मनोज पाटील, कार्तिक पवार, बालाजी सूर्यवंशी इत्यादी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. तरी माननीय उपजिल्हाधिकारी साहेब यांनी उपोषणकर्त्यास लवकरात लवकर न्याय मिळवून द्यावा व मनोज गॅस एजन्सी व उदयगिरी गॅस एजन्सी या दोन्ही एजन्सी वितरकावर सखोल चौकशी करून त्वरित कारवाई करावी अशी मागणी बालाजी भोसले यांनी केली आहे.
विजय असो.